Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
nagpur mahanagarpalika निवडणुकीत प्रभाग क्रमांक सदतीसच्या भाजप उमेदवारांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. भाजप उमेदवाराची विजयाकडे घोडदौड. नागपूर महानगरपालिकेच्या नगरसेवक पदाची निवडणूक होऊ घातली असून या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सदतीसच्या भाजप उमेदवारांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली असून नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद दिसून येत असल्याचं चित्र समोर आलंय. नागपूर महानगरपालिकेचे माजी शिक्षण सभापती राहिलेले सुधीरजी दिवे यांचे बंधू प्राध्यापक दिलीप दिवे यांनी माजी महापौर व काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांचा पराभव केला होता. त्यांनी प्रभाग क्रमांक सदतीस मध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकास निधीतून प्रचंड विकास केला. यावेळी प्रभाग क्रमांक सदतीस मधून अ गटातून निधी मीनाक्षी नितीन तेलगोडे, ब गटातून संजय सुशीला उगले, क गटातून अश्विनी जयंत जिचकार, ड गटातून दिलीप पुष्पलता वामनराव दिवे हे भाजपचे उमेदवार आहेत. या उमेदवारांना सर्व स्तरातील नागरिकातून प्रचंड प्रमाणात पाठिंबा मिळत असून विजयी घोडदौड सुरू आहे. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, नागपूर.